10 वर्षाच्या मुलानं केली सगळ्यात मोठी भविष्यवाणी, जी ऐकून पंतप्रधान हैराण. एक भविष्यवाणी जिने संपूर्ण देशात खळबळ उडवली. या जगाचा अंत कधी होणार आणि भारतातल्या लोकप्रिय नेत्यांचा मृत्यू कधी होणार याची तारीख या मुलानं जाहीर केली. ही भविष्यवाणी जेव्हा पंतप्रधान यांना समजली तेव्हा ते देखील हैराण झाले.
मग 1 ऑक्टोबरपासून सोन्याचा भाव किती रुपये राहणार आहे? आता अंदाज काय?
एक छोटा मुलगा ज्याचं वय 10 वर्षापेक्षा कमी आहे, पण त्याला अशी दिव्य दृष्टी प्राप्त झाली आहे की त्यामुळे त्याने जे जे सांगितलं ते खरोखर घडत आहे. गेल्या 5 वर्षापासून या मुलानं केलेली प्रत्येक भविष्यवाणी तारीख, वेळ अगदी जसं आहे तसंच घडत आहे. 2019 साली आलेला कोरोना, इराण इस्रायल मधलं युद्ध, महाराष्ट्रात होणारा सत्तापालट या सगळ्या गोष्टी खऱ्या ठरल्या. पण त्याने आत्ता केलेली भविष्यवाणी ही खूप खूप धक्कादायक आहे. चला तर मग पाहूयात या 10 वर्षाच्या मुलानं काय केली आहे भविष्यवाणी, ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडाली का ते ऐकून पंतप्रधान देखील हैराण झालेले. चला पाहूया या भविष्यवाणीचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. ही गोष्ट आहे 10 वर्षाच्या मुलाची, ज्याचं नाव आहे अर्जुन. अर्जुन एक सामान्य मुलगा जो पूर्वी शाळेत जायचा, अभ्यास करायचा, आई वडिलांचं सगळं ऐकायचा. पण 2018, साधारणपणे 7 वर्षापूर्वी त्याच्यासोबत एक घटना घडली आणि त्यानंतर त्याच्या आयुष्यात मोठा बदल झाला. अर्जुन एके दिवशी शाळेतून आला होता, भरपूर खेळला, त्यानंतर तो शांततेत झोपला. त्याला माहिती नव्हतं की त्याच्याबरोबर काय घडणार आहे. आणि त्या रात्री एक गोष्ट घडली की जिथून पुढे त्याच्या आयुष्याला एक नवीन बदल घडला होता. त्याच्या घरात अंगणात तो पडलेला होता, झोपलेला होता, त्याचे डोळे मिटलेले होते, श्वास चालू होता, पण ओठ काहीतरी पुटपुटत होते. तो एखाद्या मंत्राचा जप करत आहे असं वाटत होतं. त्याचे आईवडील शेजारी झोपलेले होते. त्याच्या आईवडिलांना वाटलं की हा काहीतरी बरळत आहे किंवा जास्त थकल्यामुळे हा रात्री बडबड करत असेल, म्हणून त्यांनी दुर्लक्ष केलं. पण त्याची लहान बहीण त्याच्याकडे उठून लक्षपूर्वक पाहत होती. तिने पाहिलं त्याच्या चेहऱ्यावर आता निरागसता नव्हती, एक वेगळीच गूढ शांतता होती. तो पडला होता, पण कोणत्या धक्क्यामुळे नाही, तर जणू काहीतरी अदृश्य शक्ती त्याच्या शरीरात प्रवेश करत होती. त्याला वेदना होत नव्हत्या, पण त्याच्या तोंडातून असे शब्द बाहेर पडत होते जे गावातील कुणी कधीच ऐकले नव्हते. काही जुने अज्ञात शब्द, अग्नी, रक्त, आकाश, राजा विनाश यासारख्या गोष्टीचा उल्लेख त्या रात्री तो करत होता. त्याच्या बहिणीने आईवडिलांना उठवलं, अर्जुन काय म्हणतो ते ऐकवलं. त्याच्या आईवडिलांना देखील थोडीशी भीती वाटली. म्हणून जेव्हा अर्जुन सकाळी उठला त्यावेळेस त्याच्या घरच्यांनी सांगितलं की तू रात्री नेमकं काय बोलत होतास? तेव्हा तो म्हणाला, अग्नी, रक्त, आकाश, राजा विनाश अशा कुठल्या तरी गोष्टी बोलत होता. आता त्यांच्या घरच्यांना अजून माहिती नव्हतं की त्याच्या शरीरात एका शक्तीनं प्रवेश केला आहे आणि त्याला इथून पुढे दिव्य दृष्टी प्राप्त झाली होती. आणि त्या रात्रीपासून अर्जुन पूर्णतः बदलला. तो आता भविष्य सांगू लागला होता. 2018ची गोष्ट आहे, पण आज केलेली भविष्यवाणी अत्यंत धक्कादायक घडणार होती. अर्जुनने त्याच्या आईवडिलांचं शांततेत ऐकून घेतलं आणि त्यानंतर तो जे बोलला ते ऐकून त्याच्या घरच्यांच्या पायाखालची जमीन सरकली.
6 वर्षापूर्वी तो म्हणाला होता, मला त्या गुहेत जायचं आहे आत्ताच. त्याच्या गावामध्ये डोंगरात एक गुहा होती. ती गावापासून खूप दूर डोंगरामध्ये होती. त्याबद्दल अनेक कथा होत्या. असं म्हणतात की खूप वर्षापूर्वी तपस्वी तिथे समाधीसाठी गेले होते, पण ते परत कधीच आले नाही. मुलाला तर त्या रस्त्यावर जाण्याची परवानगी नव्हती, पण अर्जुनच्या चेहऱ्यावर भीती नव्हती. त्याच्या चेहऱ्यावर एक असं तेज होतं की पाहून गावातील धैर्यवान लोकही शांत झाले होते. अर्जुन एकटा गुपचूप निघून गेला. 3 दिवस तो भेटलाच नाही. आई वडील शोधाशोध करू लागले. संपूर्ण गावात एक चिंतेचं वातावरण होतं, कारण की त्या गुहेमध्ये जाऊन अर्जुन असं काहीतरी करणार होता की ज्यामुळे संपूर्ण देशासहित संपूर्ण जगाला हादरा बसणार होता. 3 दिवसानंतर चौथ्या दिवशी अर्जुन परत आला. त्याच्या अंगावर प्रचंड धूळ होती, कपडे फाटलेले होते, पण चेहऱ्यावर एक शांतता होती, डोळ्यात एक निराशार चमक होती. ही घटना होती 2018ची. तो कोणाशीच बोलला नाही, फक्त आपल्या खोलीत जाऊन दरवाजा बंद केला. दुसऱ्या दिवसापासून त्याच्या वागण्यात पूर्णपणे बदल झाला होता. तो दिवसभर शांत बसायचा, कागदावर काहीतरी लिहायचा, असे काही चिन्ह काढायचा की जे कोणीच वाचू शकत नव्हतं. कधी कधी तो कागद जाळून त्याची राख एका भांड्यात साठवून ठेवायचा. एक दिवस झाला असं, त्याचे वडील ते दररोज पाहायचे, ते दररोज पाहायचे. ते तिथे गेले आणि त्यांनी तो अर्धवट जळालेला कागद भिजवला, तो घेतला. त्याच्यात हिंदीत लिहिलेलं होतं, हिंदी भाषेत लिहिलं होतं, जेव्हा एक चेहरा लोकांना हसून बघेल तेव्हा त्याचे सरकार अंधारात लपून काम करेल. त्या वर्षी हवामान बिघडेल. जिथे दुष्काळ होता तिथे पूर येईल, जिथे नद्या होत्या तिथे दुष्काळ पडेल. आणि हीच पहिली भविष्यवाणी त्या अर्ध्या जळालेल्या कागदावर त्याच्या वडिलांनी पाहिली होतं. त्याच्या वडिलांना वाटलं काहीतरी असेल, पण लक्षात घ्या, 2 महिन्यानंतर त्यांनी जे लिहिलं होतं अगदी तसंच घडलं. केरळ आणि कर्नाटकमध्ये 2 महिने इतका इतका पाऊसच झाला नाही, तळी सुकली. तर उत्तराखंड, बिहारमध्ये पुरामुळे गाव वाहून गेले. टीव्हीवर पंतप्रधान पुरांच्या भागात जाऊन लोकांना खायला देत होते, तर दुसरीकडे शेतकरी आत्महत्या करत होते. आता गावकऱ्यांना अर्जुनची भीती वाटू लागली होती. तो आता मुलांसारखा नव्हता. त्याच्या बोलण्यात एक वजन होतं की जेव्हा तो कोणाकडे बघायचा तेव्हा समोरची व्यक्ती घाबरून जायची. एका रात्री त्याच्या वडिलांना सांगितलं, त्यांनी वडिलांना सांगितलं, दिल्लीची रोषणाई लवकरच धुक्यात लपून जाईल. पण लोकांना वाटलं की हे विकासाचा धोका आहे, सरळ वादळ सीमेवर नाही तर हवेवरून येईल, असं तो म्हणाला. ही भविष्यवाणी त्याच्या वयाच्या 5 वर्षी केली होती. त्याची ही पहिली मोठी भविष्यवाणी होती. त्याच्या वडिलांना काही समजलं नाही. पण एक दिवशी भारत आणि चीनच्या सीमेवर तणाव वाढला. न्यूजवर बातम्या सुरू झाल्या. भारत पूर्ण सतर्क आहे. सरकारने उच्चस्तरीय बैठक घेतली. त्याच दिवशी दिल्लीत 3 रहस्यमय स्फोट झाले, ज्याचा कोणी शोध घेऊ शकला नाही. अर्जुन फक्त हसला. नंतर एका सकाळी तो गावाच्या मध्यभागी उभा राहिला. मोठ्या मोठ्याने म्हणाला, आता जे काही होईल ते दिसणार नाही, ऐकू येणार नाही, जाणवणार नाही आणि काहीच नाही. ते बाहेरून येईल, आतून निघेल. काही आठवड्यानंतर एक विचित्र आजार पसरू लागला. अर्जुनची ही तिसरी भविष्यवाणी होती. ताप नाही, खोकला नाही, फक्त श्वास घेण्याचा त्रास होऊ लागला. डॉक्टरांनी सांगितलं, हा नवीन स्ट्रेन आहे. सरकारने सुरुवातीला दुर्लक्ष केलं, पण जेव्हा लोक मरू लागले, आता गावकऱ्यांना अर्जुनची नाही तर त्याच्या सावलीची भीती वाटू लागली होती. कोरोनासारख्या गंभीर आजाराची कल्पना अर्जुनने आधीच दिली होती. आता तो रात्री एक तास बसून आकाशाकडे पुटपुटला. तो दररोज भविष्यवाण्या करायचा, पण ही भविष्यवाणी जी काल केली ती अत्यंत धक्कादायक होती. त्याने सांगितलं होतं, 2020 मध्ये आता दुष्काळ येईल आणि त्याच्यासोबत एक चेहरा येईल जो सगळ्यांचं आश्वासन देईल, पण त्याच्या चेहऱ्याखाली खरी भीती लपलेली असेल. आणि त्याच वेळी देशाच्या भागामध्ये गव्हाचं पीक अचानक सुकून गेलं.
पंजाबमध्ये तापमान 39 पार गेलं, शेतं जळून गेली. सरकारने सुरुवातीला नकार दिला, पण गव्हाची निर्यात थांबवावी लागली. टीव्हीवर पंतप्रधानांनी सांगितलं, देशाने काळजी करू नका, आपल्याकडे पुरेसा साठा आहे. आणि अर्जुन पुन्हा हसला. आता गावकऱ्यांनी त्याच्यापासून दूर राहणं सुरू केलं, पण काही पत्रकारांना त्याच्या गोष्टी कळाल्या. स्थानिक एक पत्रकार होता, त्याला गावातून थोडी कुजबूज ऐकू आली. एक छोटा मुलगा आहे ज्याने आतापर्यंत 3-4 भविष्यवाण्या केल्या, त्या खऱ्या निघल्या आहेत. पण इथून पुढे तो जे भविष्यवाणी करणार होता ती जगाच्या इतिहासातली सगळ्यात मोठी भविष्यवाणी होणार होती, ज्यामुळे संपूर्ण देशात खळबळ उडणार होती. तो एक पत्रकार रात्रीच्या अंधारात गावात गुपचूप आला, अर्जुनला भेटला. अर्जुनला त्याला फक्त एक वाक्य सांगितलं, आता निर्णय होईल, एक मोठा निर्णय जो देशाला दोन भागात वाटेल. तलवार चालणार नाही, पण मन तुटतील. आणि एक महिन्याच्या संसदेत सरकारने प्रस्ताव ठेवला, भारताची नवीन संस्कृती नीती, ज्यात धार्मिक स्थळांचा उपयोग, सरकारी शिक्षणाची वेदांची सक्ती, मीडियावर कारवाई यासारख्या गोष्टी होत्या. देश दोन भागांमध्ये विभागला होता. एक गट सरकारला देव मानत होता, तर दुसरा गट गप्पपणे भीतीच्या छायेत जगत होता. त्या रात्री अर्जुन पुन्हा गायब झाला. दुसऱ्या दिवशी गुहेतून धूर निघाला. गावकरी तिथे पोहोचले तेव्हा गुहेच्या बाहेर एक कागद जळत होता. त्या कागदावर लिहिलेलं होतं, आता अंतिम वेळ आली आहे. आता अतिशय महत्वाची भविष्यवाणी या कागदावर लिहिलेली होती. आता जो झुकणार तोच वाचेल, जो उभा राहील तो वेळेत लाटेत बुडून जाईल. हे कोणत्या एका व्यक्तीचं युग नाही, निर्णयाचं युग आहे. असं म्हणत अर्जुन कधीच दिसला नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी दिल्लीतील पंतप्रधानांच्या कार्यालयावर आरशावर एक शब्द आपोआप लिहिलेला दिसला, वेळ पूर्ण झाली आहे. आणि त्या दिवशी देशभरात वीज गेली, इंटरनेट बंद झालं. आकाशात पुन्हा तोच रहस्यमय आवाज घुमू लागला, जे फक्त अर्जुनला ऐकू येत होतं. शहरातील वृत्तपत्रामध्ये डिजिटल स्क्रीनवर मंत्र्याच्या ओठावर एकच नाव होतं, अर्जुन. दिल्लीतल्या अंधाऱ्या खोलीत पंतप्रधान एकटे बसले होते. त्यांच्यासमोर देशाचे चार नकाशे होते. पाणी टंचाई, व्हायरसचा प्रकार, पीक उत्पादन आणि देशावर अंतर शांतता. या चारही नकाशांमध्ये एक गोष्ट सारखी होती, ती म्हणजे प्रत्येक क्षेत्रात होणारी विचित्र घसरण. कोणताही शत्रू नव्हता, कोणतंही युद्ध नव्हतं, तरी सगळं हातातून निसटत जात होतं. त्यांनी एक रजिस्टर उघडलं, त्यात मागील काही शहरांचे गुप्त अहवाल होते. प्रत्येक तिसऱ्या अहवालात अर्जुनचं नाव होतं. तो फक्त आता मुलगा राहिला नव्हता, तर न दिसणारा वादळ बनला होता. पंतप्रधानाला गुप्त संदेश मिळाला, 3 शब्दात, तो राजधानीत आहे. पंतप्रधानाचे डोळे एका स्थानासाठी स्थिर झाले. दुसऱ्या बाजूने आवाज आला, ती वेळ तुमच्या कॅलेंडरमध्ये नाही, तो स्वतः ती वेळ घेऊन येतो. दुसऱ्या दिवशी सकाळी 9 राज्यामध्ये एक प्रकारची घटना घडली. शाळेमधली मुलं अचानक उभी राहिली आणि म्हणाली, आम्हाला तेच शिकायचं आहे जे अर्जुननं सांगितलं, आम्हाला तेच बघायचं आहे जे डोळे बघत नाही. मुख्याध्यापक घाबरले, शिक्षक शांत झाले. सरकारने याला डिजिटल संमोहन म्हटलं, पण कोणालाच हे समजत नव्हतं की एक मुलगा जो कुठे दिसत नाही त्याचा आवाज देशातील मुलांपर्यंत कसा पोहोचत आहे. जे जे पंडित आहे ते देखील शांत झाले. ते दिवस रात्र अर्जुनच्या खोलीत बसून फक्त भिंतीकडे बघायचे. एक दिवस भिंतीवर एक शब्द उमटला, स्वर. आणि त्या संध्याकाळी आपल्या पत्नीला सांगितलं, तो फक्त भविष्य सांगत नाही, तर तो आपल्या नवीन आवाज जगवत आहे. अर्जुन कुठे गेला कोणाला माहीत नव्हतं. त्याने सांगितलेली प्रत्येक भविष्यवाणी खरी ठरत होती. आजही तो मुलगा बेपत्ता आहे. त्याचा शोध त्याचे आईवडील घेत आहे. त्यांनी सांगितलेल्या भविष्यवाण्या पूर्ण गावामध्ये प्रसिद्ध झाल्या आहेत. ती एक तर ही होती महत्त्वाची घटना. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. ही काल्पनिक कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.